येवला लासलगांव मतदार संघातील चिचोंडी बुद्रुक येथील मतदारांनी बजावला मतदानाचा अधिकार. महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या दिनांक वीस अकरा दोन हजार चोवीसच्या मतदान प्रक्रियेमध्ये येवला तालुक्यातील ग्रामपंचायत चिचोंडी बुद्रुक येथील मतदार बंधू भगिनींनी आपल्या राज्यात नवीन शासन येऊन राज्याचा विकास होण्यासाठी तमाम मतदारांनी आपल्या मतदानाचा अधिकार बजावत शांततेत मतदान करत आहे. टक्केवारी वाढवण्यासाठी जनजागृती करून मतदान वाढेल तसे यावर भर देत ग्रामस्थांनी आपल्या प्रतिक्रिया नोंदवल्या. तसेच मतदानाची शांतता सुव्यवस्था नांदावी म्हणून येथील मतदान अधिकारी, पोलीस कर्मचारी, पोलीस पाटील, ग्रामस्थ, अशा महिला, अंगणवाडी, ग्रामपंचायतीचे कर्मचारी, गावातील नेते मंडळी, पत्रकार, नवयुवक सर्वांनी मतदान शांतता यासाठी प्रय प्रयत्न करत आहे. MaharashtraLokNews चॅनल प्रतिनिधी प्रवीण पाटील, येवला.
होऊ घातलेल्या दोन हजार चोवीस विधानसभा मतदानासाठी एकशे एकोणावीस वार्ड क्रमांक तीनशे सहामध्ये सर्व चिचोंडी बुद्रुक ग्रामपंचायतीमध्ये मतदार स्वतःहून आपला प्रतिसाद देत आहे.
सहा.
अगदी शांततेत मतदान सुरळीतपणे चालू आहे आणि शंभर टक्के मतदानाची यावर्षी टक्केवारी वाढेल.
महिला पुरुष.
धन्यवाद.
विधानसभा दोन हजार चोवीस होऊ घातलेल्या मतदान प्रक्रियेत चिचोंडी बुद्रुक येथे पुरुष आणि महिला शांततेत मतदान करत आहेत.
हां.
विधान आपले महाराष्ट्रात सर्व बंधू आणि बहिणींनो, यांनी सर्व मतदान आपलं हक्काने बजावे. अधिक आपलं महाराष्ट्र खूप श्रेष्ठ आहे, यामध्ये कुठलीही शंका नाही. आपण विधानसभामध्ये हे येवला तालुका, जिल्हा नाशिक आणि पोस्ट चिचोंडी ग्रामीण भागात हे बंधू आणि बहिणी हे सर्व काही मतदान करत आहेत. महाराष्ट्र जय हिंद, जय महाराष्ट्र.